गेल्या दोन दिवसांपासून पोखर्धणीतील गट शिक्षणाधिक जाण्यासमोर आम्ही अमोल उपसावर बसलो आहे यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे ज्यांना जिल्ह्यामध्ये अगोदर शेकडो जागा रिक्त असताना जिल्हा परिषद कार्यालयाने शिक्षकांना लिपिकाच्या कामात दिले गट समन्वय केलं शालार्थ सामनुक केलं त्यामुळे विद्यार्थ्यांचं कधी न भरून निघणारं नुकसान शिक्षणाधिकारी करत आहे त्यामुळं जिल्ह्यातील शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासह ज्या शिक्षकांना लिपिकाचे कामं दिले त्यांना शाळेवरती अध्यापनाचे कार्य करू द्यावे विद्यार्थ्यांचे नुकसान थांबावे यासाठी आम्ही आज इथं गेल्या दोन दिवसांपासून परमिंग उपोषण उपुशन, उपोषणात बसलेलो आहे तसेच भोकरदन तालुक्यातील जालना जिल्ह्यातील अनेक जिल्हाभर शाळा बोडकळी झालेल्या आहे दोघादेमार झालेल्या असून त्या वर्गखोल्यांची दुरुस्ती करायला शासनाकडे वेळ नाही परंतु गोरगरिबांच्या लेकरांकडे लक्ष देण्यासाठी शासनाला वेळ नाही का असे एक आमची मागणी आहे कारण विद्यार्थी ज्या शाळेत शिकतात काही शाळांमध्ये पत्र काही शाळांच्या भीती अक्षरच्या पाडण्याच्या अवस्थेमध्ये तरी मुख्य कार्यकारी अधिकारी कर्या असतील शिक्षणाधिकारी असतील हे लक्ष द्यायला तयार नाही त्यांचं लक्ष वेधण्यासाठी तसेच बेजबाबदारपणे वागणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिक्षणाधिकारी यांच्यावर शिस्तभांगाची कारवाई करण्यासाठी विभाग ऐकतं ते लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे उपोषण चालू केलं आहे तात्काळ उपस्थितीची दखल घ्यावी नसता याचा प्रसाद तीव्र होऊ असा इशारा मीड देतो धन्यवाद